suraj chavan जे shiv sena पक्षाचे सचिव आहेत, rajan salvi जे शिवसेनेचे उपनेते आणि आमदार आहेत, हे दोन्ही आमचे प्रमुख लोक निष्ठेने शिवसेनेबरोबर राहिलेले आहेत. त्यांच्यावर प्रचंड दबाव गेल्या काही दिवसापासून होता, त्यांच्यावर आहे, रवींद्र वायकरांवर आहे. मी सांगतो ना की तुम्ही जर shiv sena सोडून शिंदे गटात आला नाहीत तर तुमच्यावर एजन्सीमार्फत कारवाया केल्या जातील, तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल, अशा प्रकारच्या निरोप, धमकीवजा निरोप त्यांना येत आहेत. suraj chavan यांनी ऐकलं नाही, ते चौकशीला सामोरे गेले. दोन दिवसापूर्वी जो जनता न्यायालय आम्ही केलं आणि त्याचा जो एक इम्पॅक्ट झाला, प्रभाव पडला, त्याच्या दुसऱ्या दिवशी suraj chavan यांना अटक केली. ही राजकीय अटक. किमान अडतीस अशा कंपन्या आहेत, अडतीस अडतीस आकडा मी परत सांगतो, अडतीस अशा कंपन्या आहेत ज्याने खिचडीचं वाटप केलं नाही, पण मुंबई महानगरपालिकेकडून कोट्यावधी रुपयाची बिलं उकळली आणि हे सगळे आणि त्यांचे म्होरके हे आज शिंदे गटात किंवा बीजेपीत आहेत. हे सगळे हे सगळे ज्यांनी कोट्यावधी रुपये खरोखर लुटलेले आहेत असं आम्हाला वाटतं आहे, ते सगळे त्यांचे म्होरके हे शिंदे गटामध्ये आहेत, बीजेपीत आहेत किंवा बीजेपीशी संबंधित त्या संस्था आणि एन जी ओ आहेत आणि त्यांची चौकशी केली नाही. suraj chavan प्रकरणात त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे एक सहकारी ते शिंदे गटामध्ये आहेत, त्यांना अटक झाली. तुम्हाला कोणते माहिती आहेत? सगळ्यात जास्त लाभार्थी ते आहेत. असे एकूण चार लोक जे suraj chavan यांच्याबरोबर काम करत होते ते मिंदे गटामध्ये आहेत, म्हणून त्यांना सोडलं आणि फक्त suraj chavan यांना अटक झाली. मी भविष्यात लवकरच ती नावं सांगेन त्या पस्तीस संस्थांची, एन जी ओची. त्यांचे फोन बंद आहेत, त्यांना बोलवण्यात आलं नाही चौकशीसाठी आणि या सगळ्यांचे बॉसेस आज मिंदे गटामध्ये आहेत. हे पैसे कुठे गेले, कोणाकडे गेले स्पष्ट आहे. हे पैसे मिंदे गटाकडे गेले, त्यांच्यावर कारवाई नाही.